Shivaji Maharaj की जय! Chhatrapati shivaji maharaj की जय! जय श्रीराम.
हर हर महादेव फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आता छत्रपती शिवरायांच्या नामघोषात हरिश्चंद्रगडाची चढाई करण्यास सुरुवात तर केली आहे. पायाला त्रास होत आहे तरी पण हळूहळू एक एक पाऊल पुढे करत चालत तर आहोत. बघूया हरिश्चंद्र सर करू शकतो की नाही. तसं निसर्ग सौंदर्य बघत बघत हळूहळू एक एक टप्पा पार करत निघालो तर आहोत. उत्कंठा लागली आहे महादेव मंदिर बघण्याची. ऐकलं आहे की हे मंदिर हरिश्चंद्रगडावरती त्रेतायुगापासून आहे. आता कलियुग चालू आहे. त्रेतायुग आणि आता पावेतो ऐकले की हे एका पिलरवरती उभे आहे. विश्वास बसत नव्हता, पण जेव्हा स्वतःच्या डोळ्यांनी या मंदिराची अनुभूती घेतली, आ हा हा, अविस्मरणीय. तिथे गेल्यावरती शांतता, ते थंडगार नितळ पाणी, त्याला स्पर्शलेली अनुभूती एकदमच विलोभनीय होती. दर्शन तर अगदी छान झालं होतं. आता उत्कंठा आहे ती फक्त कोकणकडा बघण्याची. या मंदिराबद्दल बोलावं तितकं कमीच आहे, पण या गडाचा महत्त्वाचा भाग म्हणजे कोकणकडा. हे धुकं, चहूकडे पसरलेल्या डोंगर रांगा आणि त्या डोंगरांनी पांघरलेली हिरवीगार शॉल. नशीबवान आहे मी की इथपर्यंत पोहोचू शकले. असं म्हणतात कोकणकडा झोपून बघितल्यावर फार छान दिसतो. आणि महाराजांबद्दल तर काय बोलू, त्यांनी एवढे गड किल्ले सर केले आणि त्यांच्या संरक्षणासाठी इतके लोक का धावपळ करीत होते त्यावेळी, त्याची प्रचिती येते ते फक्त इथे आल्यावरती. अशा भरपूर आख्यायिका ऐकल्या आहेत, त्या आता जवळजवळ एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न चालू आहे. बघूया माझ्याकडनं होतं की नाही, पण हा एक गड तर सर केला आहे आणि हे स्वर्गसुख शब्दात वर्णन करूच शकत नाही. मी फक्त इतकंच सांगेन, एकदा नक्की तुम्ही भेट द्या. जोपर्यंत आपण स्वतःहून याची अनुभूती घेत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. तर भेटूया नव्या ब्लॉगमध्ये. हर हर महादेव.